कार्यालयातील कर्मचाऱ्यांची गतिमानता आणि अचूकता वाढवण्यासाठी पायाभूत प्रशिक्षण हे महत्त्वाचे असते. कर्मचारी हा प्रशासनाचा आरसा असतो, त्यामुळे शासन कारभारात गतिमानता आणि लोकाभिमुखपणा येण्यासाठी कर्मचारी प्रशिक्षित असावा, असे प्रतिपादन सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी केले.
तर मला उशीरच झाला, सकाळीच यायचं होतं, पण म्हटलं मुद्दामूनच दुपारी जावं म्हणजे कळेल मला, फीडबॅक येईल. तर आज आपण ज्या पावनभूमीवरती उभे आहोत, खरं तर Shri Vitthal education and research institute, म्हणजे मला ह्या इन्स्टिट्यूटबद्दल जास्त माहिती नव्हती, पण तुमचा प्रवास ऐकला आणि खरंच खूप समाधान वाटलं. कसं कसं होतं ना की पुण्याई लागते, मी याच्या आधी पण म्हटलं होतं कुठेतरी, पुण्याई लागते काम करण्याची संधी मिळण्याची. आणि श्री श्री क्षेत्र पंढरपूर म्हणजे माझ्या उभ्या आयुष्यात मला कोणत्या गोष्टीची आठवण होत असेल, वारंवार आठवण होत असेल आणि मला सुख वाटत असेल तर ते म्हणजे एखादं पुस्तक उघडावं. मला आठवतं की मी तुकारामांच्या आणि एकनाथांच्या सगळे विविध सगळ्या संतांच्या गोष्टी वाचायची आणि मला खूप छान वाटायचं. मला असं वाटायचं की म्हणजे हे लोक आपल्यामध्ये येऊन गेलेत आणि देव म्हणून गेलेत आणि आपण त्यांना हजारो वर्ष झाले पूजतोय आणि त्या भूमीवरती आपण आहोत आणि त्याचं त्याच्या मागचं संकल्पनाही आपण मला वाटते कुठेतरी शोधली पाहिजेत की अशा भूमीवरती संत का येतात, कारण की त्यांना गरजही वाटते आणि त्यांना वाटते की माणुसकीची जी भूमिका आहे ती पुढे न्यावी. आता तुम्हाला वाटत असेल मॅडम एवढं काय बोलतायत, आपला विषय काय, बोलणं काय, पण मला तुम्हाला परत म्हणायचं आहे की पुण्याई असते, पुण्याई असते ह्या भूमीमध्ये राहण्याची, ती ते पैलू, ते व्हॅल्यूज आपल्यामध्ये बिंबवण्याची आणि त्याला जागृतपणे पुढे नेण्याची तो वारसा पण असतो आणि ती जबाबदारी पण असते. ती जबाबदारीची मला मला वाटते कुठेतरी एक अपॉर्च्युनिटी मिळाली, ह्याच्यात मी समाधान मानते आणि विषयाला हात घालते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की कसं वाटतंय, चांगलं वाटतंय का नाही? नक्की का भीती वाटते? बरं, मग ठीक आहे बुवा. म्हणजे उद्देश तोच होता की जेव्हा मी अनाऊन्स केलं आणि माझ्या डोक्यात एक संकल्पना असते, म्हणजे ती माझी एकटीची नाही, कोणतीही गोष्ट नाविन्यपूर्ण नसू शकते. या पृथ्वी तलावरती कोणतीही गोष्ट नाविन्यपूर्ण नाही आहे, ती नैसर्गिक असते आणि ती आपण शोधून वगैरे काहीतरी अभ्यास करून आपल्या पुढे मांडतो. तशीच ती गोष्ट आहे. म्हणजे मी एकटीनं नवीन प्रयोग केला असंही काही नाही, आपले प्रशिक्षण होत राहतात, शिक्षण होत राहतात आणि त्या पद्धतीनंच मी पण हा विचार मांडला आणि असं म्हटलं की परीक्षा घेऊयात. मला असं वाटलं तुम्ही तर रोजच अभ्यास करता करता की नाही, म्हणून म्हटलं डायरेक्टली घेऊयात. पण बरं झालं मला सगळ्यांनी सांगितलं की प्रशिक्षणाची त्याला जोड हवी आणि ती अतिशय चांगली गोष्ट आहे, गरज आहे. आणि त्या निमित्ताने मला वाटते प्रशिक्षण शिक्षा परीक्षेपेक्षा जास्त महत्त्वाचं असतं, कारण
गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथील स्वेरी महाविद्यालयामध्ये सोलापूर जिल्हा परिषद व राष्ट्रीय प्रशिक्षण प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या पायाभूत उजळणी प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे बोलत होत्या. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे, प्रकल्प अधिकारी शिवाजीराव पवार, प्रशिक्षक अजित देशपांडे, एस बी गोपाळे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना कार्यकारी अधिकारी आव्हाळे म्हणाल्या, बदलत्या काळानुसार कर्मचारी हा नवीन तंत्रज्ञानाशी जोडला पाहिजे आणि त्यामध्ये अचूकता आणि गतिमानता आली पाहिजे. याकरता सातत्याने प्रशिक्षणे झाली पाहिजेत. ग्रामीण भागातील लोकांना वेळेत आणि दर्जेदार सुविधा मिळाल्या पाहिजेत, ही प्रशासनाची जबाबदारी आहे. म्हणून अशा पद्धतीची प्रशिक्षणे सातत्याने झाली पाहिजेत. दररोजच्या कार्यालयीन कामकाजामध्ये स्पष्टता यावी, तसेच नवीन शासन निर्णय परिपत्रक याचा सखोल अभ्यास करून प्रशासन गतिमान झाले पाहिजे. याकरता हे प्रशिक्षण महत्त्वाचे ठरणार आहे. सदर प्रशिक्षणानंतर सर्व कर्मचाऱ्यांची परीक्षा जिल्हा प्रशासनाच्या वतीने घेतली जाणार आहे, असेही सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय प्रशिक्षण प्रबोधिनीचे प्रकल्पाधिकारी शिवाजीराव पवार, सहाय्यक प्रशासन अधिकारी अनिल जगताप आणि सचिन साळुंखे यांनी केले.